आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माडग्याळ, तालुका जत येथे शिवजयंती निमित्त अभिवादन. आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती माडग्याळ मराठी शाळेत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री दशरथ सावंत यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी भाषणे केली. भाषणामध्ये सहभागी विद्यार्थ्यांना अध्यक्षांच्या हस्ते वही व पेन याचे वाटप करण्यात आले. शाळेतील पालक सुरेश नाटेकर, सार्थक वाघमारे आदींनी नियोजन केले. त्यानंतर विद्यार्थ्यांना गोड लाडू वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी शाळेतील मुख्याध्यापिका सुवर्णा माळी, शिक्षक मुरगेंद्र पाटील, संतोष काटे, मलकारी निकम आदींनी अभिवादन केले. यावेळी शिक्षक यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.